अनंत टी देई रिफ्रेश हमी. गोवंश वाहतूक करणारा कोल्हापूर येथील टेम्पो वैभववाडी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही कारवाई सकाळी साडेदहाच्या दरम्यान भुईबावडा घाटात करण्यात आली. टेम्पोसह चार जनावरं पोलिसांनी ताब्यात घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांच्या नेतृत्वाखाली वैभववाडी पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. गोवंश वाहतूक करणारा टेम्पो वैभववाडी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. गगनबावडा येथील टेम्पो चालक राजाराम नारायण बनसोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सकाळच्या सुमारास भुईबावडा घाटात करण्यात आली आहे. वैभववाडी पोलिसांनी सापळा रचून अवैधपणे गोवंश वाहतूक करणारा टेम्पो ताब्यात घेतला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस कॉन्स्टेबल राहुल तळसकर, अजित पडवळ यांनी आज भुईबावडा घाटात गुरे घेऊन जाणारा टेम्पो थांबवला. याची तपासणी केली असता यामध्ये चार बैल आढळून आले. याबाबत चालकाकडे कोणत्याही प्रकारचा वाहतूक परवाना नव्हता. त्यानंतर हा टेम्पो वैभववाडी पोलीस ठाण्यात आणला. अवैधपणे प्राणी वाहतूक केल्याप्रकरणी बनसोडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरे मूळ मालकाच्या स्वाधीन करण्यात आली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.